नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज नारळी पौर्णिमा स्पेशल बनवूया ओल्या नारळाच्या करंज्या, खूपच मस्तपैकी. चला तर मग आता आपण रेसिपीकडे जाऊया. मस्त 2 नारळ घेतले फोडून, पण एकच नारळाचं बनवणार आहे मी, एक नारळ ठेवून देणार आहे. नारळ फोडून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे जे वरचं असतं का नाही, किसायच्या टायमाला त्याचा भुसा पडत नाही, त्याच्यासाठी आपल्याला पहिला धुवून घ्यायचं ते. चला नारळ मस्त खवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात टाकण्यासाठी ड्रायफ्रूट घेतले, थोडेसे 2-4 काजू बदाम घेतले, चारोळी इलायची घेतलेली आहे आणि थोडेसे मनुके घेतले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नारळाच्या करंज्या बनवताना ना त्याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकायला पाहिजे, त्याच्याने काय होतं करंजी जरा 8-10 दिवस व्यवस्थित राहते. चला तर मग आता रवा भाजून घेतला आहे तूप टाकून आणि आता ड्रायफ्रूट पण भाजून घेतलेला आहे थोडंसं तूप टाकून आणि आता नारळ पण भाजून घ्यायचा आहे. आणि नारळ छान भाजून झाला ना, जास्ती पण आपल्याला लाल नाही करायचं आहे. आणि आता टाकायचा आहे रवा. रवा टाकून पुन्हा आपल्याला 2 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं का नाही मग आता काढून घ्यायचं आहे. आणि ही वाटी 2 चमच्याची आहे, म्हणजे असे 4 चमचे, 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी इलायची त्याच्यातच टाकून मी बारीक करून घेतली आहे. आणि आता साखर पण टाकून आपल्याला मिश्रण जे आहे ते आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं हाताने. साखर जे आहे ते आपल्याला मसाल्याला लागन मस्तपैकी, नारळ आणि जे रवा टाकलेला त्याला. आणि हे सारण तुम्ही करून जर ठेवून दिलं ना फ्रीजमध्ये, आरामात 8-10 दिवस हे पण जातं. चला तर आता डब्यामध्ये ठेवून दिलं आहे. आता मैदा घेतलेला आहे 1 वाटी, चाळून घेतला आहे मस्त आणि त्याच्यात 2 चमचे तूप टाकलं आहे गरम करून आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे याला. आणि त्याच्यात पुन्हा 2 चमचे रवा टाकायचा आहे. आपल्याला खुसखुशीत आणि लेअरवाली शंकरपाळी आपले हे करंजी करायची आहे त्याच्यासाठी. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. असा घटसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि 10 मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. आता घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे घेतले छोटे छोटे आणि त्याच्यात तूप टाकलं आहे, अंदाजेच टाकलं ते पण असं 3-4 चमचे तूप आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे जे आपण लाटू ना त्या परतीवर लावण्यासाठी. आणि आता 10 मिनटं मस्त मुरून झालेलं आहे आणि पुन्हा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मी मळून घेतलेलं आहे आणि मैदा लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे छोटे छोटे बनवायचे असतील तर अशी छोटी चपातीसारखी लाटून घ्यायची आहे. आणि त्याला जे आता कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचं जे केलेलं आहे मिश्रण ते आपल्याला त्याच्यावर लावून घ्यायचं आहे. आणि थोडासा सुका मैदा पुन्हा टाकून द्यायचा आहे आणि असा रोल करून घ्यायचा आहे, दाबून दाबून रोल करून घ्यायचा आहे. आणि चाकूने तुम्ही तुमच्या हिशोबाने आपल्याला कापून घ्यायचे आहेत गोळ्या आणि दोन्ही बोटाने असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जी लेअर पडणार आहे का नाही ती छान म्हणजे आणि आता लाटायच्या टायमाला ना किनारे किनारे पहिला लाटत जायचं, मध्ये नाही लाटायचं. मध्ये लाटल्यावरती लेअर जी आहे ती तुमची मोकळी होऊ शकते. चला, लाटून झालेले आता आणि सारण भरलेलं आहे. आजूबाजूला पाणी लावून आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि मी चिमटा घेऊन त्याला डिझाईन काढत आहे. तुम्ही साच्याने पण करू शकतात आणि जी फिरकी असते करंजीची त्याच्याने पण करू शकतात. बघा, अशाप्रमाणे मस्तपैकी डिझाईन काढून घेतलेली मी. पुन्हा दुसरी पाती करत आहे. आणि त्याला ना कोपऱ्याला पीठ लावायचं, आपलं पाणी लावायचं, म्हणजे त्याचे तोंड जे आहे ते उघडत नाही. आणि पुन्हा दोन्ही बोटांनी बघा लेअर किती छान दिसत आहे. आता पुन्हा तुम्हाला एक करून दाखवते. आजूबाजूला पाणी लावलं का आपलं सारण निघायची भीती नाही राहत. आणि असं दाबून घेतलं नाही बघा चिमटा घेऊन सनी, एकदम सोपी पद्धत आहे आणि खूपच छान. सारण निघायची भीती राहत नाही, तेलामध्ये फुटायची भीती राहत नाही. चला तर आता बनवून झालेले आहेत आणि आता आपण फ्राय करायला घेऊया. हे बघा किती मस्तपैकी झालेले आहेत आणि लेअर एवढे छान सुटलेले आहेत का नाही. थोडंसं पीठ टाकून तेल गरम झालं का नाही बघायचं आहे. आणि मीडियम गॅसवर, फुल गॅसवर आपल्या लाल पडून जातात करंज्या, म्हणून मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर जेवढ्या हळूहळू तळल्या जातात का नाही, लेअर पण चांगले मोकळे होतात आणि जास्ती करपत पण नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त लेअर निघालेले आहेत ते बघा. चला मग आता तुम्ही नारळी पौर्णिमा स्पेशल बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर बघा खुसखुशीत झालेले आहेत, एकदम छान चविष्ट पण झालेले आहेत. आणि माझा व्हिडिओ अगर आवडला असेल तर प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करून, लाईक करून कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला आता मग बाय बाय. आता पण नक्की करून बघा स्पेशल नारळी पौर्णिमा.